मी कर नाही करीत.
आहे.
मी नुसतं स्वयंपाक करते बाबा. भांडे
आईला अं, चटणी कुटायचं का स्वयंपाक करायचं का तुम्हाला बघायचं?
हो. मला लय कंटाळा येतो स्वयंपाक करायचा. उगा आता थंडीचे उगा थंडीचे दिवस आहेत म्हणून चुली पुढे
मग तू शिक बरं राघव.
दीदीला येतोय ना
बसा वाटायला आता.
आ?
दीदीला येतो ना स्वयंपाक
दीदीला काय शाळा द्यायची काय सोडून तुझ्या
दमलात म्हणा बाबा.
अहो काय ह्या काही पाठ दुखायला लागली.
स्वयंपाकामुळं?
सकाळपासून नुसतं त्या गिरणीत.
हो.
उठलं की सकाळी मी किती तास बसले गिरणीत? सकाळी नऊला बसली होती. नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तिथंच होती सहा बी वाजले.
रात्री भात भात कसा पोळत होता म्हणले तिचा तशी खिचडी पोळाली पाहिजे अजून टाकलीच नाही.
खिचडी?
ठुलई नुसतं.
भात पोळत तितका पोळत होता ते हे काढून नाही का आणलं?
आणि तिथून इथं यायचं म्हणलं तितका पोळत असते का सांगा बरं तुम्ही.
नाही पण गरमच चांगलं लागतं मावशी.
मग बरं पुन्हा म्हणलं आबा ताट घेऊन बसल्या मी तांदूळ शिजू टाकते.
हां.
तुमचं तिथंच आहे का अजून खिचडीचं रात्रीचं?
कुठं?
ते खिचडी पशी?
ते लाकूड घ्या.
हो खिचडीच आहे की
आज नसती खिचडी?
बघ.
भाकरी बी आहे का ना?
मला तर वाटायला इकडं पटांगणातच जेवावं.
त्या पोटा नाही की जमत.
आपल्या जेवणाचा एक राडा भराय ती तरी बरं आहे बरं. अंगत पंगत करून.
लय पोटच भरत नाही कोण मावशी नसल्यावर. काल आपल्याला कसं
हो.
अहो
झालं?
अहो लय सवय लागली मावशी तुमची. बाबा बी असले का तरी पण त्यांना बी सवयच लागली बघा.
स्वातीताई ते असल्यावर.
हम्म.
त्यांना बी लागली न सगळ्याच आपल्याला व्यसनच झालं एकामेकाचं.
एके दिवशी फोन केला त्यानं.
हां.
म्हणलं आई मी तिकडं दादाला कॉल जोडतो आणि तू तू ऐक नुसतं.
छान आहे का रे?
कुणी केलंय छान आहे
आईनं.
मी बोलतो म्हणला आणि तू ऐक.
खरं म्हणतोस का खोटं?
खरं
दादा झालं का जेवण?
मम्मीने केलेलं चांगलं नसतं काय?
म्हणले हो.
असतंय ना?
नाही
नाही?
मी जाणार आहे आज.
जा मग
आ तिथं लय खुश आहे. अरे पण आपल्या कोणीच करून खाऊ घालायचं नाही ग बस उगं.
मी देवाला इतक्या आठ दिवसावर आले मावशी मला म्हणतो इतक्या लव नाही आम त्या दिवशी आकीकडे गेलते बरं का. मम्मी तू इतक्या लवकर कशी आलीस?
आणि मी म्हणलं झालं का जेवण? ते म्हणते ते म्हणतो तिकडून. ते म्हणतात नाही आता येत आहे ना आमचा मित्र.
बरं राघव होय राघव खरं सांग तुला को- कोण लय आवडत?
तू
मीच कसं काय आवडते? पैसे देते म्हणून?
हो.
हा? कशामुळे आवडते? नीट खा तसं करत नसते ती येड्यावानी.
माझी जीभ
हो खा जीवन काय.
हम्म, ते असं मोकार वागायचं
हम्म.
म्हणून मम्मी आवडत नाही ना.
आजीसोबत. हो.
अगं बाय अयो माझं सोनं लई माझी माया करतं. काल तर बड्डेचं मला कितीच गोड बोललंय लईच. आई तुला काय खा वाटतं? मी मोठी झाली हो, मला काय काय करतीन रे? दवाखान्यात न्यायची
ये ये नाही आई त्यो मोठा झाला का अंकल एवढा?
हम्म.
तुम्ही होता ना म्हातारा आई बनी तो तुम्हाला उचलून कुठं नेणार आहे माहिती का?
कुठं?
कुठं नेणार राघव?
बागेश्वर धामला?
हा पायऱ्या चढून चढून.
मुंबई मुंबई
न्यायची नाही मुंबई?
मुंबईत
अगं माय मला मुंबई दाखवते मी मुंबईच बघितलं दाखवणार नाही मी.
दिल्लीला नाही विमानात घेऊन फिरणार आहे आईला त्यो.
मला तर आठ ते त्याच्या आयुष्यातली आठ वर्षाची मला काल माया दाखवली त्यानं.
गोवा मला जाणार आहे.
आई तुला काय खायचंय आणू?
हम्म.
आई तुला काय आवडत आहे सांग. आई तुला नाही का माया? हे माझ्या सोन्याने माझी माया केली काल.
राघव तुम्हाला इमानात बसून नेणार आहे मोठं झाल्यावर. अजून किती? थोडेच दिवस बाकी. आहे का नाही राघव?
काय
म्हणलं
आईला विमानात नेणार आहेस ना?
ते मेथीच्या जुड्या आणल्या दहा रुपयाच्या चार.
हो. म्हणलं की दुधापेक्षा साईचीच माया येते. दूध तर कवा विचारी सुद्धा नाही पण साईची विचारते आई काय करतेस म्हणून. दुधाला काय
आणि मला कुठे ठेवणार आहे ते विचारा ना.
कुठं?
शिजलं की.
राघव कुठे ठेवणार आहे मला?
मग
त्याच्या घराला दोन दोन चार चार वॉचमेन त्याला बसायला गाडी.
काय?
मला कुठे ठेवणार आहे विचारा ना तो.
कुठं? जिन्यात का कुठं?
इथंच.
इथंच?
हो तो मला इथं पत्र्यातच ठेवणार. आणि त्याला त्याचे स्वप्न येत चार वॉचमॅन घराला माझ्या म्हणजे त्याच्या.
हम्म. नसतो. होय.
हम्म.
आणि सोनं किती गळ्यात?
ह्याच्यात.
हे सोनं किती असतं सोनं? शाळेतून आलं की घालतं गळ्यात. शाळेत जाताना काढून ठेवतं. लयच आवडतं सोनं. बाप्पासाहेब गुघे सोनं आवडलं म्हणजे मग बरं आहे, लय सोनं आवडून. बाप्पासाहेब गुघे का आता सध्या नाही म्हणलं तर इतकं सोनं आहे. सगळं इथून इकडं.
जाते न चोर चोरी करायला सांग.
मिठूला तर माझ्या मोठी आहे मिठूला माझी
हा?
अरे ती डुप्लिकेट आहे.
इतकी
दोघांची डुप्लिकेट आहे. तो सोनं भेटतंय बघा आता. सोनं असतं तर पत्र्याच्या घरात राहतंय होय माणूस.
हं, काय होते
पत्र्याच्या घरात जेवढा आनंद तेवढा सलापात नाही आणि ग बस.
बघा की.
खोटं सांगितलं चोर येत.
हम्म.
फुकटच.
चोरायच्या गेल्या हवा आता.
त्या पॉकेट मध्ये आहे ना
कॅमेरे येतात गल्लीला पुरा आपल्याला कसं चोरी
त्या पॉकेट आहे ना
हो. नाही पण
अरे
चोर नाही आता येत.
लोळू लागले मी.
हा.
ती भाजीची जुडी एक नीस म्हणले भाकरी संग खायला.
डोक्याला तेल लावायचे माझे. आता पहिले तेल बी लावी ना कोणी.
एक बरड्याला दिली एक एक त्या गोऱ्याबाईला दिली.
उद्या मला उद्या तेल लावता ना. डोक्याला तेल लावताना
माझ्या नकार सटा सटा करायला केस
मला ते सगळे किचकट काम वाटत आहेत.
होय होय.
अडतात त्यानं.
पाणी झालंय काय नका.
नाही झालं माय पण नुसतं ह्याचा जीवच नाही. दुसरं काही नाही होत त्यानं ह्यानं काहीच खुडत नाही.
तेल लावायला गावाकडे जावं लागल. वहिनीला तेल लावते बाहेर.
असं घासू घासू लावायचं.
लई वहिनी तेल लावते झोपच येते तेल लावताना.
आमची मोठी मामी तशीच करे.
तेल लावायचं आणि पुन्हा त्यांनी डोकं इचरायचं तोवर असं होतं मला.
आता तर तेल लावूनच नाही कुणी कुणाला. बुडालं की.
आबाई लावते. लय जरा बोकी आता मला अर्चना म्हणती त्या दिवशी काकू तू लय दिवस झाला आली नाहीस.
त्या दिवशी म्हणल्या का म्हणून येईनास मी ओळखीलं.
झालं माझं बस
हो.
आबाई.
ए मामा सगळं खाऊन टाक.
ऐ जे रद.
मला खातो भूक लागलं.
रद उग असलं. हे. चाटलेलं.
मी आबाईला काय वाटायला त्या यायला का नाही.
तिला वाटलं रुसली मी. कुठं रुसाय टाईम आहे?
बघा.
नाही तर रुसाय सोडूनच दिले मी आता.
काय बंद आहे का?
आता हे पन्नास झाले.
हम्म.
पन्नास लागलंय. आता एकावन्न वेळेला तर पार घरातलं सुद्धा काही वस्तू सोडून द्यायची एकावन्न वर्ष व्हायला.
दोन रोज करणे होत्या.
हम्म.
एक भाशी होती. भाशी मी दिसली की उठून उभा राहिली ना हसली.
म्हणले आत्या आल्या लय.
शेंगदाण्यात कुठं आहे कायला शेंगदाण्याच कुठं आहे?
ये बाका माय तिकडे गेली फॅन मी पिशवी.
हम्म थोडं आहे.
अगं भैया.
बस करते.
मला.